पहिलीपासून हिंदी शिकवण्याबाबतचे म्हणजेच त्रिभाषा सूत्राचे दोन्ही GR रद्द केल्यानंतर 5 जुलैला दोन्ही ठाकरेंकडून काढला जाणारा मोर्चा रद्द करण्यात आला आहे. त्याऐवजी 5 जुलैला ठाकरेंची shiv sena आणि मनसे एकत्र विजयी मोर्चा आणि जल्लोष साजरा करणार आहेत. स्वतः उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. मराठी शक्तीसमोर सरकारची हिंदी सक्ती हरली अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केला. तसंच मराठी माणसांना एकत्र येण्यासाठी संकटाची वाट पाहू नये अशा शब्दात त्यांनी मनसेशी मोर्चा पलीकडे युती ठेवण्याचे संकेत दिले.
पूर्ण maharashtra मध्ये हिंदी भाषा सक्तीच्या विरुद्ध आंदोलन झालं आणि मला अभिमान आहे की मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरलेली आहे. मराठी माणूस एकवटला तर मराठी माणसाची शक्ती ही सरकारच्या सक्तीला हरवून देऊ शकते, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. 5 तारखेला आम्ही या सक्तीच्या विरोधात मोर्चा काढणार होतो, पण 5 तारखेला हा मोर्चा आता जल्लोष किंवा विजयी मोर्चा, आता मोर्चा किंवा सभा, त्याचं स्वरूप कुठे कधी काय असेल हे 1-2 दिवसामध्ये आम्ही सगळ्यांशी बोलून सर्वांना सांगू. मी आता काय बोललो, भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे, खोट्याची फॅक्टरी आहे, जसं हरिश्चंद्राची फॅक्टरी आहे. आता त्याचं मी तुलना नाही करू शकत, कारण दादासाहेब फाळकेंच्या वरती तो चित्रपट आणि होता, त्याच्यामुळे हे नाहीये. हे मी तुलना सहज एक गंमत म्हणून फॅक्टरी म्हणून बोलतोय. आता अफवांची फॅक्टरी हा एक चित्रपट काढायला हरकत नाही, त्याच्यासमोर पोस्टरवरती devendra fadnavis चित्र लावा, अफवांची फॅक्टरी.